आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी. ही भाजी थंडीच्या दिवसातच, ज्या दिवशी भोगी असते त्या दिवशी बनवले जाते आणि हे भाज्या बऱ्याच भाज्या मिक्स करून बनवल्या जातात, ज्या थंडीच्या दिवसात भाज्या बाजारात येतात त्या भाज्यापासून. आणि ही भाजी बनवायला वेळ लागते पण खायला खूप चवदार, टेस्टी आणि पौष्टिक आणि हेल्दी भाजी बनते. तर अशी भाजी तुम्ही नक्की करा आणि आज आपण कशा पद्धतीने बनवणार आहोत ते तुम्ही नक्की बघा. आणि चला तर मग आज आपण भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी तीळ लावून बनवणार आहोत. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. ही भाजी थंडीच्या दिवसात आपल्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतात त्याच्यापासूनच बनवल्या जाते आणि ही भाजी जेवढी पौष्टिक आणि हेल्दी असते तेवढीच ती टेस्टी बनते. चला तर मग भोगीची भाजी काय काय साहित्य लागते ते बघूया. आता भोगीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय भाज्या लागणार आहेत आपण पाहणार आहोत. आता पहिले पालेभाज्या पाहणार आहोत. हां, आता जे बी तुमच्याकडे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. आता मी काय काय घेतले, पालक घेतला एक वाटी, चाकवत घेतलं आहे पाऊण वाटी आणि पाऊण वाटी मेथी घेतली. मेथी तुम्हाला कमीच घ्यायची, अर्धी वाटी घेतली तरी चालेल. हे झाल्या पालेभाज्या. याच्यामध्ये चुका असला तरी चालेल, मला चुका मिळाला नाही म्हणून मी टाकला नाही, पण थोडासा अर्धी वाटी चुका तुम्ही घालायचा आहे. आता हे याच्यापाशी ते झालं. आता हे शेंगभाज्या, शेंगभाज्या म्हणजे शेंगा ज्या असतात ते. आता हे आहे घेवडा एक वाटी घेतलेला आहे, पावटा अर्धी वाटी, मटर अर्धी वाटी, हिरवे हरभरे अर्धी वाटी आणि हे शेंगदाणे मी भिजवून घेतलेले आहेत. ह्याच्यात थोडे पावट्याचे पेंबे आहे ते, हां, 2 चमचे शेंगदाणे भिजवून घेतलेले आहेत. आता फळभाज्या म्हणलं की मी छोटे 3 वांगे घेतलेले आहेत, अर्ध गाजर म्हणजे एक छोटं गाजर घेतलेलं आहे आणि एक असं मोठ्या बोराचे काप घेतलेले आहेत. हे बघा, बोर तुम्हाला दाखवायला ठेवले, तुम्ही छोटे बोर पण घेऊ शकता. हे झालं आपल्या संपूर्ण भाज्या झालेल्या आहेत. आणि आपल्याला वांग कट करून पाण्यात ठेवायचं आहे. हे काही मी पाण्यात ठेवलेलं आहे, वांग बाहेर ठेवायचं नाही, नाहीतर ते काळं पडतं. पाण्यात भिजू घातलेलं आहे. आता भाजीसाठी लागणारं दुसरं साहित्य, मी एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, 2 टमाटर कट करून घेतले आहेत, धनिया कट करून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता हे भाजीसाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. भाजीसाठी लागणारा मसाला हे पहा, अर्धे वाटी इतकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे काप करून हलकेसे भाजून घेतलेत. तुम्ही खिसून पण घेऊ शकता. हे बघा, 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या आहेत. ह्या छोटे छोटे आहेत, मोठे असतील तर 10 ते 12 कापे होतात. आणि एक 0.75 इंच इतकं अद्रक तुकडे करून घेतलेले आहेत. 1 चमचा धनिया आहे, 1 चमचा जिरा आहे, 4 काळे मिरे आहेत, 4 लवंग आहेत, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचे तीळ घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि 1 चमचा मसाला. हा काळा, ह्याला काळा मसाला पण म्हणू शकता किंवा घरगुती मसाला पण म्हणू शकता. तुम्हाला घरी बनवलेला मसाला घ्यायचा आहे 2 चमचे. आता हा झालेला आहे मसाला आपल्या भाजीला लागणारा. तर आता पहिलं काय करायचं आपल्याला, आता फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे जिरं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता आणि हिंग आणि चवीनुसार भाजीसाठी लागणार आहे चवीनुसार आपल्याला मीठ. तर चला आपण पहिला मसाला तयार करून घेणार आहोत. आता आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे आणि आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता पॅन आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला घालायचे लवंग आणि मिरी. आपण 4 लवंग आणि 4 काळे मिरे घेतलेले आहेत. थोडंसं हलकंसं भाजून द्यायचं आहे, जास्त असं खूप असं हे करायचं नाही आहे. त्यात घालायचं तुम्हाला हे 1 चमचा जिरं घेतलेलं आणि 1 चमचा धनिया, हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा मसाला काढून घ्यायचा आहे, जास्त भाजायचं नाही आहे. मसाला काढून घेतला आहे, त्यातच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. हे पहा, तीळ पण असे खूप असे जास्त भाजायचे नाही आहे. आपले तीळ पण भाजून झालेले आहेत. आता तीळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. मी अगोदरच खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला मसाला भाजायचा संपलेला आहे. मसाला थंड होऊन द्यायचा आहे. पहिला हा मसाला आपल्याला या मसाल्याच्या भांड्यात घेऊन अगोदर हा साबूत मसाला बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तीळ खोबरं याच्यातमध्ये घालून परत बिना पाण्याचं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आपला मसाला वाटून झालेला आहे. याच्यातच आपल्याला घालायचं खोबरं. खोबरं जास्त लाल करायचं नाही आहे. याच्यातच घालायचं लसूण, आलं आणि थोडी हिरवी कोथिंबीर. हे करून बिना पाण्याचं वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. याच्यातच आपल्याला तीळ पण घालायचे आहेत. तीळ पण याच्यामध्येच घालून घ्यायच्या आहेत.
आणि हे सगळं आपल्याला सुकं वाटून घ्यायचं आहे. चांगलं खूप असं बारीक पण नाही करायचं आणि खूप असं जाड पण ठेवायचं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. आता आपल्याला भाजी करण्यासाठी एक कढई घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा, पहिले थोडंसं तेल आहे, अजून थोडं असं एक चमचा भाजीचा चमचा जो असतो तेवढं तेल घालायचं आहे, कारण ह्या भाजीला तेल थोडं जास्त लागतं तेव्हाच भाजी टेस्टी होते. आता तेल गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा जिरं, मोहरी तडतड करायला लागली, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. त्याच्यानंतर घालायचं आहे कढीपत्ता. आता आपल्याला याच्यात घालायचं आहे कांदा. आता आपला कांदा चांगला परतला आहे. याच्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण सगळं याच्यामध्ये घालायचं आहे, कारण ह्या वाटणामुळं आपल्या भाजीला दाटसरपणा येणार आहे आणि भाजी तेवढी चवदार आणि टेस्टी बनणार आहे. आता हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण हे अर्धा चमचा हळद घालणार आहोत, एक चमचा लाल तिखट घालणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर पण घालू शकता, तुम्हाला कलर जादा पाहिजे असेल तर. 2 चमचे घरचा मसाला म्हणजेच काळा मसाला ते घालणार आहोत. आणि हे चांगलं थोडंसं मिक्स करायचं आहे. आणि हे शिजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडंसं आणि याच्यामध्ये घालणार आहोत आपण पाव चमचा हिंग आणि याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत हे मसाला शिजण्यासाठी. जास्त नाही घालायचं, फक्त मसाला शिजावा, जळू नये म्हणून थोडं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. आपला 2 मिनिटं मसाला परतून झालेला आहे. याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालणार आहोत आणि थोडी आपण शेवटी घालणार आहोत. चांगले मिक्स करायचे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आता आपल्या घालायच्या ज्या पालेभाज्या आहेत सगळ्या ते शेवटी घालायच्या आहेत. बाकी साऱ्या भाज्या आपल्याला याच्यामध्ये अगोदरच घालून घ्यायच्या आहेत. आता मी पहिले घालते आहे वांगे, हे पहा, वाटाणे, हरभरा, ओला हरभरा, घेवडा, गाजर, शेंगदाणे, टमाटर. आता हे सगळं याच्यामध्ये मिक्स करून द्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे याच्यामध्ये थोडंसं. तोपर्यंत आपल्याला घालण्यासाठी पाणी गरम करायचं आहे. मी इकडं पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले, जादा ठेवलेलं आहे, जेवढं लागायचं तेवढं घालायचं आहे, पण थंड पाणी या भाजीमध्ये घालायचं नाही आहे. याच्यामध्ये ऊस पण घालतात, पण आपल्याला ऊस मिळाला नाही आहे, म्हणजे माझ्याकडे नव्हता, तर त्याच्यामुळं तुम्ही एक शास्त्र म्हणून थोडासा गूळ घालायचा आहे. आता कोणाकोणाला गोड आवडत नाही, पण थोडासा घालायचा शास्त्र म्हणून. आणि ही भाजी थंडीच्या दिवसात भोगीची भाजी बनवतात, याचं कारण असं आहे की म्हणतात थंडीच्या दिवसात ही भाजी जर आपण भोगीच्या दिवशी खाल्ली तर आपण वर्षभर असं निरोगी राहतात, असं पहिले लोक म्हणत होते. तर भोगीच्या दिवशी आपण सगळ्यांनी ही भाजी थोडी थोडी तरी नक्की खावी. आता आपण याच्यामध्ये पालेभाज्या घालणार आहोत. हे एक वाटी पालक आहे. सगळ्या भाज्या मी 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. पालेभाज्या पण स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. त्यात पाणी ठेवायचं नाही आहे जादा. हे बघा, मेथी पण अर्धे वाटी इतकी मेथी आहे, चाकवत आहे. हे सगळं पालेभाज्या सगळ्यात शेवटी घालायच्या आहेत, पालेभाज्या अगोदर घालायच्या नाही आहेत. आणि मेथी चिरून घ्यायची नाही, त्याच्यामुळे आपल्या बाकी सगळी भाजी कडू पण होऊ शकते. चांगलं परतून घ्यायचं. आता तुम्हाला भाजी कशी पाहिजे, घट्ट पाहिजे की पातळ पाहिजे, त्याप्रमाणे तुम्हाला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, हे पहा. आणि हे भाजी सर्वजण बनवताना जास्त बनवतात, कारण ही भाजी ताज्या भाजीपेक्षा शिळी भाजी आणि शिळी भाकरीची भाजी खायला खूप खूप टेस्टी लागते. आता तुम्हाला किती पाहिजे त्याच्यापेक्षा पातळ, त्याच्यापेक्षा थोडं जादा पाणी घालायचं आहे, कारण भाजी आटल्यानंतर पाणी कमी होतं. अशी शिजून अशी अशी तयार व्हावी भाजी. तर मी अजून थोडंसं पाणी घालते आता. आणि ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला अगोदर. आता मी एक याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक चांगली उकळी काढून 7 ते 8 मिनटं कमी गॅसवरती भाजी उकळून द्यायची आहे. आता हे जवळजवळ अर्धा चमच्यापेक्षा जास्त मीठ घालत आहे. आता मीठ तुमच्या चवीनुसार घाला, कमीच घाला, पाहिजे तर कमी पडलं तर थोडंफारसं तुम्ही नंतर घालू शकता, पण जास्त नाही झालं पाहिजे, पण तेवढं भरपूर होते कारण चमचा मोठा आहे. आता मला मी भाजी दाखवते. अशी झालेली आहे. आता ही आटून अगदी खूप अशी घट्ट नाही आहे, खूप जास्त पातळ नाही होणार, अशी रबथबी भाजी तयार होणार आहे. आता मी वांगे थोडे मोठे चिरलेले आहेत, कारण मग ते भाजीमध्ये लवकर वांगे गल होतात छोटे चिरले तर, म्हणून मोठे ठेवलेले आहेत. आता हिला चांगली उकळी काढून घ्यायची, एक उकळी काढून घ्यायची आहे आणि कमी गॅसवरती 7 ते 8 मिनटं भाजी शिजण्यासाठी ठेवायची आहे. ही भाजी जेवढी शिजेल तेवढी तिची टेस्ट वाढते आणि खायला पण ती खूप खूप टेस्टी लागते, कारण ह्या भरपूर भाज्या मिक्स असल्यामुळं ही भाजी सगळ्यांसाठी हेल्दी आणि पौष्टिक असते. म्हणून आपण सगळ्यांनी लहान मुलांपासून मोठ्या माणसाने ही भाजी नक्की नक्की खावी.
हे पहा, भाजीला कलर किती छान झालेला आहे, आलेला आहे. आणि आता ही भाजी आपली शिजलेली आहे. आपण बघणार आहोत आता शिजले का. हा, मस्त शिजलेली आहे. मटर आपण बघणार आहोत शिजले का. हां, हे बघा, मस्त शिजलेलं आहे. पावटा शिजला आहे. खूप असं गाळ नाही करायचं भाज्या. भाज्या फक्त 80% शिजवायच्यात आपल्याला. मस्त भाजीला कलर आलेला आहे. छान भाजी तयार, आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया. आता आपली भाजी तयार आहे. आता आपल्याला करायची आहे बाजरीची तिळण भाकरी हिच्याबरोबर खाण्यासाठी. तेव्हाच ही भाजी टेस्टी आणि चवदार लागते. तर चला आपण तिळण बाजरीची भाकरी बनवणार आहोत. आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आटा मळून घ्यायचा आहे भाकरीसाठी. हे बघा, आपल्याला असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि याचं भाकरीचा उंडा करून घ्यायचा आहे. असं तुम्हाला किती मोठी करायची त्याप्रमाणे. खूप असे मोठे पण नाही करायचे, खूप असे छोटे पण करत बसायचं नाही आहे. मध्यम आकाराची भाकरी करायची आहे. मी मध्यम आकाराची भाकरी करते. आता इथला थोडंसं भात काढून घ्यायचं आहे. आता आपण थापणार आहोत पोळपाटावरती, कारण हे भाकरी प्लेटवर परातीत थोडीशी चिकटते. पीठ लावायचे आणि याच्यावरनं आपल्याला आता याच्यावरनं आपल्याला तीळ घालायचे आहेत. आपण घालणार आहोत याच्यावरनं थोडे तीळ भाकरी थापण्यासाठी आणि थोडे थापल्यानंतर थोडंसं लावणार आहोत दाबून सुरुवातीला, म्हणजे हे सगळीकडे एकसारखं पसरते भाकरी तीळ लावल्यानंतर. आता भाकरी आपण हे थापून घेणार आहोत.
हे बघ, आपली भाकरी गरम झालेली तयार झालेली आहे. आता आपल्याला तवा गरम करायला ठेवले, तव्यात घालायचे आहे. तुम्हाला याच्यावरती अजून तीळ लावायचे असले तर असे थोडे अजून याच्यावरती पण तीळ असे अगोदर पाणी लावून घेऊया आपण आणि मग तीळ लावूया, कारण ते पाणी लावल्यानंतर निघून जाते. ठीक आहे. भाकरीसाठी आपल्याला गॅस तवा असा चांगला गरम झाला पाहिजे आणि फुलच गॅस पाहिजे भाकरी करताना, म्हणजे तवा भाकरी आपली एकसारखी सगळीकडं भाजते. आता मी असे थोडेसे असे तीळ अशी परत याच्यावरनं टाकते, जेणेकरून ते भाकरी आपली मस्त क्रंची लागेल. आपण भाकरी पलटणार आहोत. आता खालच्या बाजूने पण चांगली अशी खरपूस भाजून द्यायची आहे, नंतर पलटी मारायची आहे. आता बघूया आपली भाकरी पाठीमागच्या साईडने कशी झालेली आहे. वा, मस्तच झाली. आता आपण हिला अशी ठेवणार आहोत. या साईडने पण चांगली अशी खरपूस भाजून द्यायची आहे भाकरी. आता आपल्याला अशी फिरवायची, मस्त फुगली भाकरी, अशी चांगली फिरवून चांगली भाजून द्यायची आहे खरपूस. बघा, अशा प्रकारे आपली बाजरीची भाकरी तीळ लावून तयार झालेली आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. आज आपण बनवली आहे भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी तीळ लावून. ही भाजी तुम्ही भोगी दिवशी नक्की बनवा आणि कोणी कोणी बनवले त्यांनी कमेंटमध्ये सांगा. आणि Asha's Kitchen चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटणार आहोत नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.